निर्भीड, सडेतोड, वास्तववादी व सर्वसामान्य जनतेचे हक्काचे व्यासपीठ S K P Zatka news YouTube channel सुरू करण्यात आला आहे. तरी सर्व प्रेक्षकांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवण्याकरता बेल आयकॉन प्रेस करा. खरंच आपलं आयुष्य इतकं स्वस्त आहे का? या कसल्याच्या रील्सच्या नादात आणखी किती जणांचे बळी जाणार आहेत याची कल्पनाही करवत नाही. अशा कितीतरी घटना एका मागोमाग एक घडत आहेत. सुशिक्षित, उच्च सुशिक्षित लोकही त्यात मागे नाहीत. असा एकही दिवस जात नाही की रील्सच्या नादात कोणी जीव गमावलेला नाही. अशा कित्येक उदाहरणात परवाच आणखी एकाची भर पडली. मुंबईतील व्यवसायाने चार्टर्ड अकाउंटंट असणारी आणि हौसेने ट्रॅव्हल ब्लॉगर असणारी अन्वी कामदार ही तरुणी रायगडमधील सह्याद्रीच्या एका कड्यावरून रील्स बनवताना दरीत कोसळली आणि दुर्दैवाने मृत्युमुखी पडली. अगदी काहीच वर्ष झाली या देशातील खूप मोठ्या तरुण वर्गाला रील्सचे प्रचंड वेड लागलेले पाहायला मिळत आहे. उठसूट कोणत्याही ठिकाणी कोणीही रील्स करताना दिसतो आहे. ते करताना काही सामान्य भान पाळत असल्याचेही दिसत नाही. जो तो हातात मोबाईल घेऊन आटापिटा करत पटकन प्रसिद्धी मिळवण्याच्या मार्गावर जोर लावून धावू लागला आहे. आपले फॉलोअर्स वाढवणे, त्यातून प्रसिद्धी मिळवणे याचा हव्यास सर्वत्र वाढत चालला आहे. यामागे शोधलं तर एक खोलवर मूळ दिसू शकेल, ते म्हणजे पैसा आणि प्रसिद्धी, सेलिब्रिटी होण्याचा, मान मिळवण्याचा हव्यास आणि अट्टहास. व्यक्ती कितीही शिकलेली असो की न शिकलेली, तिच्यामध्ये आपल्या भोवती प्रसिद्धीचे वलय असावे याचा एक छुपा हव्यास दडलेला आहे. राईभर कर्तृत्वाच्या मानाने अनेकांना खूप मोठ्या प्रमाणात पैसा आणि प्रसिद्धी मिळताना आपण पाहतो. मग मोबाईलच्या माध्यमातून प्रसिद्धी मिळवण्याचा एक सोपा सहज मार्ग प्रत्येकालाच उपलब्ध झाला आहे. यातूनच रील स्टार पावसाळी भूचक्रांसारखे जन्म घेऊ लागले आहेत. वेगवेगळे ब्लॉगर्स निर्माण होऊ लागले आहेत. बेरोजगारीमुळे तरुण मंडळी जास्त प्रमाणात या सोप्या वाटणाऱ्या मार्गाकडे वळताना दिसत आहे. पण हळूहळू हा अतिहव्यास कित्येक जणांची माती करत असल्याची कित्येक उदाहरणे आपण रोज पाहतो आहोत. पुढच्या ठेच लागल्यावर देखील मागचे शहाणे होत नाहीत, हे फार मोठं दुर्दैव आणि शोकांतिका आहे. या मोबाईलने जितका फायदा केला त्याहून अधिक नुकसान केलं आहे, करत आहे, हे वास्तव आहे. आजकालच्या मुलांना आई वडील आणि इतर अनुभवी व्यक्तींचे सल्ले ऐकणे म्हणजे त्यांच्या स्वैराचारावर, ज्याला ते त्यांचे स्वातंत्र्य म्हणतात, त्यावर गदा आणणे वाटतं. आयुष्य जगणे म्हणजे काहीतरी भन्नाट करणे, एन्जॉयमेंट म्हणजे सामाजिक नीतिनियम, कायदे धुडकावून लावत विपरीत वागणे हीच व्याख्या वाटते. हातातील या वितभर गॅजेटच्या माध्यमातून असंख्य बेरोजगार तरुण तरुणी वेगवेगळ्या प्रलोभनांना बळी पडत व्यसने, गुन्हेगारी आणि पैसा प्रसिद्धीच्या शॉर्टकट मार्गाकडे धाव घेत आहेत. पालक, सर्व समाज आणि सरकारने याकडे वेळीच लक्ष देणे गरजेचे आहे. तरुण पिढीच देशाचं पुढचं भविष्य आहे.
रील्स सारख्या क्षुल्लक गोष्टींच्या नादी लागून ती वाया जात असतील तर त्याकडे वेळीच लक्ष दिलं पाहिजे.